नमस्कार, your recipe book मध्ये मी स्मिता तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण हिवाळा स्पेशल सिरीजमध्ये डिंकाचे लाडू कसे करायचे ते पाहतोय. डिंकाचे लाडू दोन प्रकारे केले जातात, एक म्हणजे पाकाचे आणि दुसरे म्हणजे बिना पाकाचे. बिना पाकाचे लाडू करायचे असतील तर त्यामध्ये गव्हाचं पीठ बाइंडिंगसाठी वापरावं लागतं आणि जे आपण ड्रायफ्रुट्स वापरतो किंवा जो काही सुकामेवा वापरतो तो मिक्सरमध्ये फिरून छान बारीक करून मग अगदी पावडर टाईप हे डिंकाचे लाडू आपण बांधू शकतो. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे लाडू खाऊ शकतात, कारण अगदी यामध्ये बारीक पावडर असते त्यामुळे कोणीही सहज खाऊ शकतं. दुसरे लाडू म्हणजे पाकातले डिंकाचे लाडू. ज्या स्त्रियांची डिलिव्हरी झालेली आहे, ज्या बाळंतिणी आहेत, अशांच्यासाठी डिंकाचे लाडू आवर्जून केले जातात किंवा ते खाणं अतिशय पौष्टिक असतं. याच्यामध्ये डिंक, सुकामेवा अगदी मोठे मोठे तुकडे असतात आणि हे पाकामध्ये बनवले जातात, ज्यामुळे बाळंतीण ज्यावेळेला हे लाडू खाते त्यावेळेला ते दातामध्ये प्रत्येक कण चावला जातो आणि तिचे दात बळकट होण्यासाठी मदत होते. शिवाय पाठदुखी, कंबरदुखी असे सुद्धा त्रास होत नाही. या डिंकाच्या लाडूमध्ये गव्हाचं पीठ अजिबात वापरलं जात नाही. तर आज आपण बाळंतिणीसाठी केले जाणारे अगदी पारंपरिक पद्धतीचे डिंकाचे लाडू कसे करायचे ते पाहतोय. आता पाकातले लाडू बनवत असताना बऱ्याच वेळा मिश्रण कोरडं होतं, तर असं होऊ नये यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि जरी मिश्रण कोरडं पडलं तर काय करायचं म्हणजे व्यवस्थित लाडू बांधले जातील हे सुद्धा मी तुम्हाला इथं सांगणार आहे. इथं लाडू बनवत असताना मी वजनी आणि कपचं दोन्हीचं प्रमाण तुम्हाला दिलेलं आहे. जे प्रमाण तुम्हाला सोयीस्कर वाटेल ते प्रमाण तुम्ही वापरून हे लाडू बनवले तर अतिशय उत्तम आणि बरोबर वजनी एक किलोच्या प्रमाणामध्ये तयार होतील. वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहूयात. इथं मी खिसलेलं सुकं खोबरं वापरले, वजनाने दोनशे ग्रॅम आहे. खोबऱ्याचा खीस घेत असताना खूप मोठ्या खिसणीने खिसायचं नाही, मध्यम आकाराच्या खिसणीने याला खिसून घ्यायचं आहे. सुक्या मेव्यांमध्ये काजू घेतले चाळीस ग्रॅम, बदाम चाळीस ग्रॅम, बेदाणे चाळीस ग्रॅम आणि सोबतच अक्रोड सुद्धा घेतलेले आहे चाळीस ग्रॅम. पिस्ता घेताना इथं मी वीस ग्रॅम घेतलाय, तुम्हाला हवं तर तुम्ही चाळीस ग्रॅम घेतला तरी चालेल. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी खारीक पावडर घेतलेली आहे इथं आपण एकशे पंचवीस ग्रॅम. इथं घेतलेली खारीक पावडर मी विकतची वापरले, तुम्ही घरच्या खारका मिक्सरमध्ये दळून वापरल्या तरी चालतील. डिंक घेतलेला आहे शंभर ग्रॅम. डिंक घेत असताना थोडा पिवळसर लालसर बघून घ्यायचा, म्हणजे तो चांगला फुलतो आणि लाडू छान खुसखुशीत तयार होतात. गुळाच्या पाकातले आपण डिंकाचे लाडू करणार आहे, त्यासाठी गूळ घेतलेला आहे तीनशे ग्रॅम. गूळ घेत असताना बारीक असा चिरूनच वापरायचा आहे किंवा खिसणीवर खिसून घेतला तरी चालेल. लाडूसाठी गूळ घेताना मौसूद असाच बघून घ्यायचा आहे, खूप कोरडा असणारा किंवा गुळाची पावडर अजिबात वापरायची नाही. गूळ पावडर वापरली तर मिश्रण लवकर कोरडे होते आणि लाडू व्यवस्थित बांधले जात नाहीत. यासोबत पांढरे तीळ घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम. स्वादासाठी इथं एक टेबलस्पून सुंठ पावडर वापरले, याऐवजी एक टेबलस्पून वेलची पावडर वापरली तरी चालेल. दोन टेबलस्पून खसखस.
घेतलेलं सर्व साहित्य आणि सुकामेवा भाजण्यासाठी साजूक तूप घेतलेलं आहे दीडशे ग्रॅम. आता या सगळ्याचं कपचं मेजरमेंट पाहूयात. गच्च दाबून भरून तीन कप हे सुक्या खोबऱ्याचे किस आहे. वन थर्ड कप काजू, वन थर्ड कप बदाम, वन थर्ड कप मनुके, वन थर्ड कप अक्रोड आणि पाव कप पिस्ता. खारीक पावडर पाऊण कप, डिंक अर्धा कप, दीड कप गूळ घेतलेला आहे, वन थर्ड कप पांढरे तीळ, एक टेबलस्पून सुंठ पावडर, दोन टेबलस्पून खसखस आणि पाऊण कप साजूक तूप. लाडूसाठी सर्वात आधी कोरडे जिन्नस भाजून घेऊ. गॅसवर इथं कढई गरम करत ठेवली आहे. कढई चांगली गरम झाली की यामध्ये सुक्या खोबऱ्याचा खीस भाजून घेऊ. खोबरे भाजताना तळातून हलवत याला खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय. खोबरे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे, पण लालसर अजिबात करायचं नाही. खोबरं भाजत असताना स्वतःचं तेल रिलीज करत असतं, त्यामुळे याला वरून तेल किंवा तूप लावायची गरज नाही. खोबरं आपल्याला कमी गॅस ठेवून सतत हलवत राहून भाजून घ्यायचंय. तळातून सतत हलवत राहून साधारण तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. हे पहा, खोबरं हाताने असं कुस्करलं तर पटकन कुस्करलं जातंय, पण याचा रंग अजिबात बदललेला नाही. हे गार होईल तसं अजून कुरकुरीत होईल. खोबरं आपलं भाजून झाले, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपल्याला पांढरे तीळ भाजून घ्यायचे. पांढरे तीळ भाजत असताना गॅस कमी ठेवायचा, कारण तीळ खूप नाजूक असतात, ते पटकन करपू शकतात. अर्धा मिनिट मी तीळ परतून घेतले, फक्त गरम झालेत, अजून भाजले गेलेले नाहीयेत. यामध्ये आता घालूयात खसखस आणि पुन्हा आता याला अर्धा मिनिट भाजून घेऊ. खसखसच्या तुलनेत तीळ भाजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे तीळ थोडेसे गरम करून घेतले आणि मग यामध्ये खसखस घातली. पुन्हा अर्धा मिनिट याला परतून घेतले. तीळ बघा छान चटचटायला लागलेत, खसखस सुद्धा छान गरम झालीये. याला सुद्धा कढईतून काढून घेऊ. यानंतर आपल्याला सुकामेवा भाजून घ्यायचा आहे. तर घेतलेला जो सुकामेवा आहे तो कट कसा करायचा ते आधी पाहू. तर घेतलेल्या संपूर्ण सुकामेव्यातले एक एक सुकामेवा मी चॉपिंग बोर्डवर घेतलाय. तर सर्वात आधी बदाम कट करून घेऊ. बदामाचे सुरुवातीला दोन भाग करायचे आणि तयार झालेल्या दोन्ही पाकळ्याचे आपल्याला चार तुकडे करून घ्यायचे आहेत किंवा तीन तुकडे केले तरी चालतील. अगदी त्याच पद्धतीने काजूचे सुद्धा दोन पाकळ्या करायच्या आणि त्याचे सुद्धा तीन किंवा चार तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर पिस्ता कट करून घ्यायचा आहे. पिस्ता कट करत असताना याचे मी तीन भाग केलेले आहेत. अक्रोड घेऊयात. अक्रोड पहिल्यांदा मधून कट करायचा आणि पुन्हा याचे तीन तुकडे करून घ्यायचे. घेतलेले जे बेदाणे आहेत त्याचे सुद्धा आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. अगदी याच पद्धतीने आपण संपूर्ण सुकामेवा कट करून घेऊ. सुकामेवा या पद्धतीने मी आधीच कापून ठेवलेला होता. आता कढई आपली चांगली तापलेली आहे. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक टेबलस्पून तूप. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया संपूर्ण सुकामेवा, बदामाचे काप, काजूचे काप, पिस्त्याचे काप आणि अक्रोडचे काप. सोबतच आपण जो मनुका चिरून घेतला होता तो सुद्धा याच वेळेला घालायचा आहे. गॅस मध्यम ठेवूयात आणि हा सगळा सुकामेवा फक्त एक ते दीड मिनिट आपल्याला परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त कुरकुरीत होऊन याचा रंग बदलेपर्यंत याला परतायचं नाही.
एक ते दीड मिनिटं सुकामेवा मी परतून घेतला, हलकासा गरम झालाय. मनुके पहा छान टम्म फुगलेत. याला सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच कढईमध्ये आपल्याला खारीक पावडर भाजून घ्यायचे. पुन्हा एक टेबलस्पून साजूक तूप कढईमध्ये घेतलं. तूप चांगलं गरम करून घ्यायचंय. तूप गरम झालं की खारीक पावडर भाजून घेऊ. खारीक पावडर सुद्धा कमी गॅसवर दोन मिनिटं भाजून घ्यायचे. जास्त वेळ भाजू नका, नाहीतर मग तिला खरबरीतपणा येतो आणि लाडू खाताना ते खरखर लागतं. लाडू अजिबात चवीला चांगले होत नाहीत. खूप जास्त वेळ नाही, फक्त खारीकची पावडर गरम होईपर्यंत याला भाजून घ्यायचंय. इथं मी विकतची खारीक पावडर वापरले, ती आधीच चांगली भाजलेली असते, त्यामुळे इथं फक्त दोन मिनिटांमध्ये खारीक पावडर भाजून झाली. तुम्ही जर घरातली खारीक मिक्सरमध्ये दळून घेतली असेल तर तिला भाजायला अर्धा ते एक मिनिट जास्त लागू शकतो. खारीक पावडर भाजून झाले, मगाच्याच प्लेटमध्ये याला काढून घेऊ. यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला डिंक तळून घ्यायचंय. तर त्यासाठी कढईमध्ये दोन टेबलस्पून तूप घ्यायचं. तूप चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचंय. तूप चांगलं गरम झालं की गॅस कमी ठेवायचा आणि यामध्ये डिंक तळून घ्यायचा. लक्षात घ्या, डिंक तळत असताना सगळा एकदम तळायचा नाही, अगदी थोडा थोडा तळून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित तळला जातो आणि छान खुसखुशीत असा तयार होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिल्लक राहिलेल्या संपूर्ण तुपामध्ये आपल्याला डिंक तळायचं आहे. तर सगळं तूप एकाच वेळेला गरम करायचं नाही, कारण जसजसा डिंक तळत राहतो तस तसं तूप करपत राहतं आणि डिंकाला करपट असा वास येतो. त्यामुळे सगळं तूप एकाच वेळेला गरम करू नका. एक दोन चमचे तूप कढईमध्ये गरम करून घ्यायचं, त्यामध्ये अगदी थोडासा डिंक तळून घ्यायचा. गरज वाटली तर पुन्हा तूप त्यामध्ये ॲड करायचं, चांगलं गरम करायचं, पुन्हा त्यामध्ये डिंक तळून घ्यायचं. एका वेळेला दोन चमचे तूप आणि एखादा चमचा डिंक तळून घ्यायचा. दुसरी गोष्ट म्हणजे डिंक तळत असताना तूप चांगलं कडकडीत गरम हवं आणि त्यामध्ये डिंक घालायचा. डिंक तुपात घातल्यानंतर गॅस कमी करायचा आणि सतत हलवत राहून याला तळून घ्यायचंय, म्हणजे डिंक आतपर्यंत चांगला फुलला जातो. डिंक घेत असताना शक्यतो छोटे तुकडे घ्या, जर मोठे तुकडे असतील तर तो तळायला खूप वेळ लागतो आणि कधी कधी आतून कच्चा राहण्याची सुद्धा शक्यता असते. तर इथे मी थोडा थोडा करून संपूर्ण डिंक तळून घेतला. तर हे पहा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तूप जळत राहतं. हे पहा, असं हे लालसर तयार होतं. जर तुम्ही सगळं तूप एकाच वेळेला घातलं तर पटकन करपून जातं आणि डिंक सुद्धा अशाच प्रकारे करपट होण्याची शक्यता असते. तर आतापर्यंत सुरुवातीपासून आपल्याला एकशे पंचवीस ग्रॅम तूप लागलं, साधारण पंचवीस ग्रॅम तूप शिल्लक आहे. इथे आपला संपूर्ण डिंक तळून झालाय. डिंक तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत असा तळला गेलेला आहे. यातील मी लहान डिंकाचे खडे आणि मोठे डिंकाचे खडे वेगळे वेगळे केलेले आहेत. आता जो मोठा मोठा डिंकाचा तुकडा होता ना, तो आपल्याला वाटीने चुरून घ्यायचा आहे. तुम्ही घेतलेल्या सगळ्या डिंकाचे तुकडे छोटेच असतील तर अजिबात चुरू नका, आहे तसेच संपूर्ण डिंक इथं वापरायचा आहे. डिंक इथं मी खूप बारीक केलेला नाहीये, थोडासा क्रश करून घेतलाय. लक्षात घ्या, डिंक आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचा नाही, वाटीनेच असा क्रश करून घ्यायचा आहे. डिंकाचे छोटे तुकडे तसेच ठेवलेले आहेत. संपूर्ण डिंक आपण एका मोठ्या बुट्टीमध्ये काढून घेऊ.
आता मगाशी भाजून ठेवलेलं सर्व साहित्य म्हणजे खसखस, पांढरे तीळ, खारीक पावडर आणि सुक्या मेव्याचे तुकडे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता उरलेला जो सुक्या खोबऱ्याचा खीस आहे तो आपल्याला हाताने थोडासा चुरून घ्यायचा आहे. खोबरं सुद्धा हाताने थोडंसं चुरून घ्यायचं आहे. काही खोबऱ्याचे तुकडे तसेच राहिले तरी चालतील, पण मिक्सरला अजिबात फिरवून घेऊ नका. खोबरं मी हाताने थोडंसं चुरून घेतलं, हे पहा या पद्धतीनं. याला सुद्धा मगाच्याच बुट्टीमध्ये काढून घेऊ. सगळ्यात शेवटी यामध्ये सुंठ पावडर घालायची. जर तुम्ही वेलची पावडर वापरणार असाल तर ती सुद्धा याच वेळी घाला आणि याला एकजीव असं मिसळून घ्यायचं आहे. सर्व साहित्य एकजीव असं मिसळून मी घेतलंय. आता यासाठी लागणारा गुळाचा पाक तयार करून घेऊ. गॅसवर इथं पॅन गरम करत ठेवलाय, यामध्ये घेतलेला संपूर्ण गूळ घालून घेऊ. यामध्ये घालायचे पाव कप पाणी, खूप जास्त नाही, पाव कपच पाणी वापरायचंय. जर टेबलस्पूनने मोजायचं तर तीन ते चार टेबलस्पून हे पाणी आहे. पाक करत असताना असं थोडंसं पाणी वापरलं ना की पाक अगदी मऊसूत तयार होतो आणि लाडू वळत असताना सुद्धा अगदी पटापट वळले जातात, मिश्रण अजिबात कोरडं होत नाही. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि हा गूळ या पाण्यामध्ये पहिल्यांदा विरघळून घ्यायचा. लक्षात घ्या, गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे, त्यानंतर गॅस कमी करायचा. एखादा मिनिट झालेला असेल, गूळ पटकन विरघळलेला आहे आणि या पाण्याला हलकीशी उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता मी गॅस कमी केलाय, पुन्हा एक दीड मिनिट याला शिजवून घेऊ आणि या पाण्याला किंवा या पाकाला फक्त एक उकळी काढायची. अजूनही गॅस आपला कमीच आहे, पुन्हा अर्धा मिनिट याला शिजवून घेऊ. पुन्हा अर्धा मिनिट मी याला शिजवून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता यावरचा फेस बराचसा वाढलेला आहे आणि गुळाचा रंग सुद्धा बदलल्यासारखा दिसत असेल. या स्टेपपर्यंतच आपल्याला गूळ शिजवून घ्यायचा आहे आणि सुरुवातीपासून म्हणजेच गुळात पाणी घातल्यापासून तीन मिनिटं झालेली आहेत, यापेक्षा जास्त वेळ गूळ शिजवू नका. आपला पाक तयार झालेला आहे. हा गरमागरम गुळाचा पाक आपण तयार मिश्रणावरती घालून घेऊ. सगळं एकजीव असं मिसळून घ्यायचं आहे. इथून पुढची प्रोसेस थोडीशी फास्ट करा. या गरमागरम पाकामध्ये हे सर्व साहित्य एकजीव मिसळून घ्यायचं आणि मिश्रण गरम आहे तोवरच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. मिश्रण गरम गरम असतानाच लाडू वळले की ते पटकन वळले जातात. जर मिश्रण गार झालं तर लाडू व्यवस्थित वळले जात नाहीत, त्यामुळे शक्य होईल तितकं फास्ट याचे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. पाक आपला व्यवस्थित आहे, त्यामुळे एवढे लाडू वळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, पटकन लाडू वळले जातात. गुळाचा पाक अगदी व्यवस्थित आपण तयार केलाय, त्यामुळे एवढे लाडू वळेपर्यंत मिश्रण गरम राहतं, अगदी शेवटपर्यंत लाडू व्यवस्थित वळला जातो. फक्त थोडं स्पीडने आपल्याला काम करावं लागतं. लाडू तुम्हाला जितका लहान किंवा मोठा बांधायचा आहे तेवढं मिश्रण हातावर घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायचा. इथं आपला पहिला लाडू वळून तयार झालेला आहे. याला प्लेटमध्ये ठेवूयात आणि याच पद्धतीने बाकीचे लाडू सुद्धा वळून घेऊ. एवढ्या मिश्रणामध्ये मध्यम आकाराचे अठ्ठावीस लाडू माझे तयार झाले होते. तुम्ही जर लाडू थोडासा लहान धरलात तर तीस लाडू सुद्धा तयार होतील आणि वजनी प्रमाणामध्ये बरोबर एक किलो पन्नास ग्रॅम हे लाडू तयार होतात.
लाडूचं मिश्रण गरम गरम असतानाच वळायला घ्या, म्हणजे व्यवस्थित लाडू वळले जातात. मिश्रण जर गार झालं तर लाडू वळता येत नाही, त्यामुळे शक्यतो गरम गरम असताना जितक्या फास्ट होईल तितके लाडू वळून घ्या. इथं आपण गुळाचा पाक करताना थोडंसं पाणी वापरलेलं आहे, त्यामुळे मिश्रण फारसं कोरडं होत नाही, अगदी लाडू शेवटपर्यंत व्यवस्थित वळले जातात. पण जरी तुमचे मिश्रण खूप कोरडं झालं आणि शेवट शेवट लाडू वळता येत नसतील तर मिश्रण किती राहिलेलं आहे याचा अंदाज घ्या. साधारण एक तीन चार लाडू तयार होत असतील तेवढ्या मिश्रणामध्ये. तर संपूर्ण मिश्रण एका कढईमध्ये घ्या, हलकंसं गरम करून त्याचे लगेच लाडू वळून घ्या. परफेक्ट लाडू वळले जातील. जर मिश्रण खूप जास्त राहिलेलं असेल तर एक तीन चार लाडूचं मिश्रण कढईमध्ये घ्या, अर्धा चमचा तूप त्यामध्ये घालून ते मिश्रण गरम करून घ्यायचं आणि मग लाडू वळायचे आणि मग उरलेलं मिश्रण पुन्हा गरम करून घ्या, पुन्हा त्याचे लाडू वळून घ्या. मिश्रण हलकंसं गरम झालं, हलकंसं कोमट झालं की लाडू अगदी व्यवस्थित वळता येतात. तर अशा पद्धतीने आज आपण डिंकाचे लाडू कसे करायचे ते पाहिलं. तयार होणारे लाडू हे बरोबर एक किलोच्या प्रमाणामध्ये तयार होतात. इथं सांगितलेलं प्रमाण आणि टिप्स वापरून नक्की लाडू घरी करून बघा. कसे वाटले मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Your Recipe Bookला subscribe करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.